तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामुळे बदलापूरमधील जी शाळा प्रचंड चर्चेत आली होती ती शाळा आता पुन्हा एकदा सुरू होतीये अशी माहिती समोर येते. loksatta च्या प्रतिनिधींनी दिलेल्या वृत्तानुसार या शाळेमध्ये पुन्हा एकदा वर्ग बसणार आहेत आणि पुन्हा एकदा घंटा वाजणार आहे असं सुद्धा समजतंय. शाळेच्या नव्या प्रशासनाने नेमकी कोणती माहिती दिली आहे, तसंच या पीडित बालिकेच्या कुटुंबाला सरकारने कोणत्या प्रकारची आर्थिक मदत जाहीर केली आहे हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहत आहात loksatta live. बदलापूरमधील ज्या शाळेमध्ये हे लैंगिक अत्याचार प्रकरण घडलं त्या शाळेमध्ये अधिक तपास करण्यासाठी, चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगातर्फे तीन दिवसांचा दौरा आयोजित करण्यात आला होता. शुक्रवारी या आयोगाच्या सदस्यांनी शाळेमध्ये भेट दिली व तिथे सुद्धा तपासणी केली. इतकंच नाही तर राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग तसंच महिला व बाल हक्क विभागाच्या तर्फे बदलापूरच्या पालिकेच्या मुख्यालयामध्ये एक आढावा बैठक सुद्धा पार पडली. यावेळी आयोगाच्या सदस्य सचिव रुपाली बॅनर्जी यांनी या प्रकरणात तपास करताना पोलिसांनी केलेल्या दिरंगाईबाबत प्रश्न उभारला. यामध्ये नेमकं कोणाला वाचवण्यासाठी इतका विलंब करण्यात आला असं सुद्धा रुपाली बॅनर्जी यांनी विचारल्याचं खात्रीलायक सूत्रांच्या हवाल्याने loksatta च्या प्रतिनिधींनी सांगितले. इतकंच नाही तर शनिवारी सह्याद्री अतिथीगृह येथे सुद्धा या प्रकरणाचा तपास करण्यासाठी, चौकशी करण्यासाठी एक विशेष बैठक पार पडली. या बैठकीमध्ये केवळ शाळा व पोलीस अधिकारीच नव्हे तर रुग्णालयामध्ये जिथे वैद्यकीय तपासणीसाठी पीडितेच्या कुटुंबाला किंवा पीडितांना त्रास देण्यात आला त्या रुग्णालयावरती सुद्धा ताशेरे ओढण्यात आले. रुग्णालयातील अधिकाऱ्यांना, कनिष्ठ डॉक्टरांना सुद्धा नोटीस बजावण्यात आली. त्याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण I button मधलं किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स मधला व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा. याशिवाय आता ज्या मुख्य मुद्द्याकडे आपण वळणार आहोत तो म्हणजे आता ही बदलापूरमधील शाळा पुन्हा कधी सुरू होणार. तर प्राप्त माहितीनुसार बदलापूरमधील ज्या शाळेमध्ये हे एकूण प्रकरण घडलं तिथे शनिवारपासून इयत्ता पाचवीपासूनचे वर्ग सुरू करण्यात आले आणि लवकरच बाकीचे वर्ग सुद्धा पूर्ववत करण्यात येतील, त्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहे अशी माहिती शाळेचे प्रशासक सल्लागार विश्वास पाटील यांनी दिली. लवकरच शाळेचे सर्व वर्ग हे पूर्ववत करण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे उपशिक्षण अधिकारी कुंदा पंडित यांची आता शाळेची प्रशासक म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी या शाळेमध्ये जिथे सीसीटीव्ही नसल्याचा आरोप करण्यात आला होता तिथे जिथे जिथे सीसीटीव्ही नाही आहेत त्या भागांमध्ये नव्याने सीसीटीव्ही लावण्याचं काम सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर जे सीसीटीव्ही बंद पडले होते किंवा बिघडले होते त्यांची दुरुस्ती करण्याचं काम सुद्धा तातडीने आणि वेगाने सुरू करण्यात आलंय. त्यामुळे शाळा प्रशासनाकडून सुद्धा सगळ्या या चौकशीमध्ये आणि तपासामध्ये या एकूणच प्रकरणामध्ये थोडी आता गती घेतली गेल्याचं दिसून येते.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या प्रकरणातील ज्या दोन चिमुकल्या पीडिता आहेत त्यांना व त्यांच्या कुटुंबांना सरकारतर्फे आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. याविषयीची माहिती आता आपण जाणून घेऊयात. अत्याचार झालेल्या पीडितांना व पीडितांच्या कुटुंबांना जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या तर्फे तसंच मनोधैर्य योजनेच्या माध्यमातून प्रत्येकी तीन लाख रुपयांचं अर्थसहाय्य पुरवण्यात येणार आहे. याबाबत विधी सेवा प्राधिकरणाने आदेश दिलाय. याशिवाय या पीडित कुटुंबियांना त्यांचं संपूर्ण पुनर्वसन, त्याशिवाय त्यांच्या सुरक्षित भविष्यासाठी वीस लाख रुपयांचा प्रत्येकी जो निधी आहे ते अर्थसहाय्य आहे ते देण्यासाठी प्रयत्नशील राहावं अशी सूचना रुपाली बॅनर्जी यांनी सुद्धा केलेली आहे. याशिवाय या दोन्ही कुटुंबांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी त्यांना एक स्वतंत्र मानसोपचार तज्ज्ञ सुद्धा नियुक्त करण्यात येणार आहे. याशिवाय आज सव्वीस ऑगस्ट रोजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये पीडितेच्या डिग्रीपर्यंतच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार असल्याची घोषणा सुद्धा केली आहे. दुसरीकडे बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याला पंचवीस ऑगस्ट पर्यंत कोठडी सुनावण्यात आली होती. आज पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि यावेळी न्यायालयाने त्याच्या कोठडीमध्ये आणखी चौदा दिवसांची वाढ केलेली आहे. दरम्यान याच बदलापूरच्या प्रकरणामध्ये बदलापूरच्या त्या नामांकित शाळेतील मुख्याध्यापिका, अध्यक्ष व सचिवांना म्हणजे सेक्रेटरींना सुद्धा आरोपी म्हणून जाहीर करण्यात आले. याबद्दलचे अन्य अपडेट जाणून घेण्यासाठी आपण लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलवरील अन्य व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा. तसेच बातम्या वाचण्यासाठी loksatta डॉट कॉम या वेबसाईटला सुद्धा भेट द्या. या व्हिडिओवर आपली प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta live आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.